लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
जत तालुक्यातील मतदार जनता दरबाराच्या प्रतीक्षेत. जत तालुक्यात ऑनलाईन रेशन कार्डचा मोठा प्रश्न, अधिवेशनापूर्वी जनता दरबार भरणार का? महाराष्ट्राचा शेवटचा मतदारसंघ असलेल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी नंबरच्या जत विधानसभा निवडणुकीत जनतेनं मोठ्या विश्वासानं आमदार गोपीचंद पडळकर यांना अडतीस हजारांच्या मताधिक्यानं निवडून दिलं. याच निवडणुकीच्या काळात जतच्या गोरगरीब, शेतकरी, मजूर जनतेला आमदार गोपीचंद पडळकर यांनी अनेक आश्वासनं दिली. जत तालुक्यातील पिढ्यानपिढ्या दुःख, अडचणी, प्रश्न, समस्या आहे तिथंच आहेत. या निवडणुकीत जनतेला बदल घडवून जतच्या विकासासाठी लोकांनी स्वतः पुढाकार घेत गोपीचंद पडळकर यांच्यावर विश्वास टाकत आमदारकीची माळ गळ्यात घातली. निवडणुकीत प्रत्येक महिन्याला जनता दरबार घेऊन लोकांच्या समस्या प्रत्यक्षात ऐकून त्यांचं निराकरण करू असं सांगण्यात आलं होतं. पण निवडणुका होऊन दोन महिने उलटले, अद्याप जनता दरबार जतमध्ये भरलाच नाही. तालुक्यातील बऱ्याच समस्या आहेत, मग त्या वैयक्तिक असो वा सामाजिक असतील, त्यामध्ये सर्वसामान्य जनतेच्या रेशन कार्ड बाबतच्या अनेक अडचणी आहेत. या अडचणी जनता दरबारात आमदार साहेबांच्या समोर मांडण्यासाठी लोक प्रतीक्षेत आहेत. तरी आमदार साहेबांनी अधिवेशनापूर्वी जतमध्ये जनता दरबार भरवावा अशी जनतेची माफक अपेक्षा आहे.
तुम्हाला नेऊन तुमचा मोफत उपचार आणून करून देतो. रेशन कार्डला पाच हजार रुपये मागतंय. मी आल्यानंतर ही दलाली बंद केली आहे. रेशन कार्डला पाच हजार रुपये मागतंय, एमएससीबीचं कनेक्शन मिळत नाही, सगळी दलाली चालू आहे पोलीस स्टेशनला, तहसील कार्यालयामध्ये, तिथं पंचायत समितीला. अरे या गोपीचंदला तुम्ही निवडून द्या, मी दर महिन्याला जनता दरबार भरवतो तहसील कार्यालयाच्या समोर. दर महिन्याला एका बाजूला प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, सर्कल साहेब, तलाठी अण्णा साहेब, डीवायएसपी, पी I Saheb, API Saheb, P S I साहेब, सगळे पंचायत समितीचे अधिकारी, आणि दुसऱ्या बाजूला माझ्या जत तालुक्यातली जनता. तुमचा कुणाचा प्रश्न आहे समोर करा, तुम्हाला समोर उत्तर मिळेल. सकाळी अकरा वाजल्यापासून शेवट संध्याकाळ होईपर्यंत मी हलणार नाही, शेवटच्या माणसाचा प्रश्न मिटेपर्यंत. मग कोण दलाली कराल का? आमदार जर तिथं विचारत असेल, अधिकाऱ्यांना खडसावून विचारत असेल, माझ्या तालुक्यातल्या कुठल्या माणसाकडून एक रुपया घ्यायचा नाही म्हणत असेल, तर कुणाची हिंमत होईल का तुमच्यावरती अन्याय करायची? सांगा तुम्ही, होईल का हिंमत? अरे माझ्या इथं ब- भटके विमुक्ताची लोक आहेत, त्यांना जन्माचा दाखला नाही, त्यांना जातीचा दाखला मिळत नाही. सरकार म्हणतं एकोणीसशे एकसष्ट पूर्वीचा पुरावा आण.
लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.